मनोरंजन क्षेत्रात महत्त्वाची मानली जाणारी Waves दोन हजार पंचवीस शिखर परिषदेचं उद्घाटन एक मे रोजी मुंबई येथे पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते पार पडलं. Waves म्हणजे ऑडिओ, व्हिज्युअल आणि मनोरंजन. या पहिल्या जागतिक शिखर परिषदेचं आयोजन मुंबईतील जिओ वर्ल्ड गार्डन येथे पार पडत आहे. या कार्यक्रमाचा कालावधी चार दिवसाचा असणार आहे. कनेक्टिंग क्रिएटर्स, कनेक्टिंग कंट्रीज या परिषदेचं घोषवाक्य आहे. भारतातल्या पहिल्या Waves परिषदेचं यजमानपद भूषवण्याचा मान महाराष्ट्र सरकारला मिळाला. मनोरंजन क्षेत्रासाठी ही परिषद महत्त्वाची मानली जात आहे. लोकसत्ताने दिलेल्या वृत्तानुसार दोन हजार पंचवीसच्या या Waves परिषदेसाठी नव्वदपेक्षा अधिक देशांनी आपला सहभाग नोंदवला आहे. Waves परिषदेसाठी एक लाखाहून अधिक नोंदणी झाली असून Waves दोन हजार पंचवीस परिषदेमध्ये नव्वदपेक्षा अधिक देश, दहा हजार प्रतिनिधी, एक हजार कलाकार, तीनशेहून अधिक कंपन्या आणि तीनशे पन्नासहून अधिक स्टार्टअप्स सहभागी झाल्याचं सांगितलं जात आहे. या परिषदेत बेचाळीस मुख्य सत्रे, एकोणचाळीस विशेष सत्रे आणि बत्तीस मास्टर क्लासेस आयोजित करण्यात येणार आहेत, ज्यामध्ये broadcasting, infotainment, A V G C, X R चित्रपट आणि डिजिटल मीडिया यासारख्या विविध क्षेत्रांचा समावेश असणार आहे. Waves परिषदेची संकल्पना मनोरंजन क्षेत्रासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने उदयास आली आहे. आतापर्यंत या परिषदेला मोठमोठ्या उद्योगपतींनी, अभिनेत्यांनी, विविध क्षेत्रातील कंटेंट क्रिएटर्सनी सहभाग नोंदवला. कंपन्यांचे मुख्य अधिकारी, नवउद्योजक, व्यापारी यांनी देखील आपली उपस्थिती लावली होती. Waves परिषदेच्या उद्घाटन सोहळ्यात बोलताना पंतप्रधान Narendra Modi म्हणाले की भारतीय चित्रपटाकडे देशाला देण्यासाठी भरपूर अशा गोष्टी आहेत. मुख्यमंत्री devendra Fadnavis यांनी देखील या परिषदेमध्ये आपला सहभाग नोंदवला. परिषदेला संबोधित करताना फडणवीस म्हणाले की हा सोहळा केवळ महाराष्ट्राचीच नाही तर संपूर्ण देशासाठी मोठी संधी आहे. एकंदरीतच मनोरंजन सृष्टीला येणाऱ्या काळात सुगीचे दिवस येणार आहेत असं म्हणायला हरकत नाही.